नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे जे काही पंचवीस प्रश्न होते ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी रिव्हिजन म्हणून विचारण्यात आलेले प्रश्न आहेत, म्हणजेच आपलं एक प्रकारे रिव्हिजन याच व्हिडिओद्वारे होऊन जाईल. ही जी प्रश्नपत्रिका आहे ही पुणे लोह मार्ग पोलीस भरती दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका आहे. त्यातील पहिला भाग देखील आपण घेतलेला आहे, हा याचा दुसरा भाग आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जी आहे ही फ्रीमध्ये उपलब्ध करून घेऊ शकता. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पहा, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्या, म्हणजे आपलं रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पाणी हा जो शब्द आहे याला समान अर्थाचा शब्द कोणता होईल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक चार. तर पाण्याला समानार्थी शब्द आहे नीर. लक्षात ठेवा, अजून कोणते कोणते आहेत? उदक, नीर, जल आणि सलील हे जे आहेत हे पाण्याचे विरुद्ध सॉरी समानार्थी शब्द असणार आहेत. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, उखळ पांढरे होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? पहा, उखळ पांढरे होणे अशाच पद्धतीचे आपल्याला दोनशे पेक्षा जास्त जर वाक्प्रचार पाहायचे असतील, वाक्प्रचार म्हणी, तर त्या सर्वांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकता. तर पहा, या ठिकाणी काय विचारलेलं आहे आपल्याला, तर उखळ पांढरे होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? तर याचा अर्थ होतो पहा मित्रांनो, भरपूर फायदा होणे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, उखळ पांढरे होणे म्हणजेच भरपूर फायदा होणे. बारा वाजविणे, पहा बारा वाजविणे म्हणजेच नाश करणे. अजून बोल लावणे म्हणजेच काय, तर एखाद्याला दोष देणे. आणि उखळ पांढरे होणे म्हणजे भरपूर फायदा होणे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, कूपमंडूक या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होतो? कूपमंडूक हा जो शब्द आहे अलंकारिक शब्द, याचा अर्थ काय होईल? तर कूपमंडूकचा अर्थ होतो पहा संकुचित वृत्तीचा असणारा, त्याला म्हटलं जातं पहा कूपमंडूक. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. पहा, संकुचित वृत्तीचा कोण असतो? कूपमंडूक. अजात शत्रू म्हणजे काय? शत्रू नसलेला. कच्चे मडगे म्हणजेच काय? अर्धवट ज्ञानी, म्हणजेच त्याला अर्ध्या गोष्टीचं ज्ञान असणं. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात, यातील हुशार हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? पहा, मराठी व्याकरणावरील महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकोणवीस मध्ये विचारला आणि दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. प्रश्न जशाच तसा होता, एकही आतमध्ये वाक्य चेंज नव्हतं झालं. हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात या वाक्यामधील हुशार हे जे आहे हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? तर या ठिकाणी पहा, एखाद्या गोष्टीचा आपण गुण दाखवतो म्हणजेच काय, तर गुणवाचक विशेषण आहे ते. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. कोणतं गुणवाचक आहे? हुशार हा शब्द गुणवाचक विशेषणाचा प्रकार आहे. पर्याय एक. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, मनात घर करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. मनात घर करणे, आपण म्हणतो ना तू माझ्या मनात घर केलं, तर त्याचा अर्थ काय होतो? मनात एखादी गोष्ट कायमची राहणे, त्याला म्हटलं जातं पहा मनात घर करणे म्हणजेच मनात कायमचं राहणं. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. याच्या महत्त्वाचे मित्रांनो पॉईंट्स देखील आपण लिहून घेऊ शकता किंवा पी डी एफ मिळवण्यासाठी लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मनात घर करणे याचा अर्थ होतो पहा मनात कायमचे राहणे. मन खाणे म्हणजेच काय असतं? मनाला टोचणी लागणे. मन बसणे म्हणजे काय? फार आवडणे. आपण म्हणतो एखादी गोष्ट मनात बसणे म्हणजेच काय, तर ती गोष्ट फार आवडत असते. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरती जी झाली होती दोन हजार बावीसची त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला होता. पहा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ. सोबतच हा प्रश्न आपल्याला दोन हजार बावीसला जी झालेली आरोग्य भरती होती त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर विद्यापीठ जे आहे ते आहे पहा नाशिक या ठिकाणी. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक या ठिकाणी आहे. त्याची स्थापना जी आहे ती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वर्षाची आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे देखील नाशिकमध्ये आहे. आठ एकोणीसशे एकोणनव्वद ही त्याची स्थापना आहे. महिला विद्यापीठ जे आहे ते मुंबई या ठिकाणी आहे. एकोणीसशे सोळा ही त्याची स्थापना वर्ष आहे. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ हे जे आहे हे नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचे, एका सोबत आपण जवळपास चार प्रश्नाची उत्तरं या ठिकाणी मिळवलेली आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? आर बी आय, लक्षात ठेवा, R B I Reserve Bank of India, भारतीय रिझर्व्ह बँक याची जी स्थापना आहे ती कधी झाली? तर स्थापना झाली आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, कधी कधी फक्त आपल्याला एक वर्ष विचारलं जातं, या ठिकाणी आपण पूर्ण तारीख देखील घेतलेली आहे. तर आर बी आयची स्थापना जी आहे एप्रिल एकोणीसशे पस्तीस मधली आहे. लक्षात ठेवायचं, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. एकोणीसशे सव्वीस मध्ये पहा आर बी आय स्थापनेची यंग हिटलन समितीची शिफारस केली होती पहा एकोणीसशे सव्वीस मध्ये, आणि एकोणीसशे एकोणपन्नासला आर बी आयचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं आणि मुंबई या ठिकाणी आर बी आयचं मुख्यालय स्थित आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, रेल्वेसाठी प्रवासी डब्यांचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पहा, रेल्वे प्रवासी डब्यांचा कारखाना जो आहे तो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? हा जो कारखाना आहे म्हणजे जे प्रवासी डबे असतात त्यांना तयार करण्याचा कारखाना जो आहे तो कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाण आहे याचं पर्याय क्रमांक एक, तर पेरांबूर ह्या ज्या ठिकाणी आहे पहा रेल्वेसाठी प्रवासी डब्यांचा कारखाना. पेरांबूर जे आहे ते तमिळनाडू या राज्यामध्ये येतं. पहा पेरांबूर. डिझेल इंजिन निर्मिती कोणत्या ठिकाणी होते? उत्तर प्रदेशमध्ये. आणि रेल्वे इंजिन निर्मिती कारखाना जो आहे तो चित्तरंजन या ठिकाणी आहे. राज्य विचारलं तर पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा होता, त्यामुळे हा प्रश्न आपण घेतलेला आहे. तसेच हा प्रश्न आपल्याला तेवीसच्या पोलीस भरती लोहमार्गमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. लोहमार्ग म्हणजे त्यामुळेच आपण हा रेल्वेवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक नववा आहे, खालीलपैकी कोणता दिवस पंचायत राज दिन म्हणून ओळखला जातो किंवा पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो असा कोणता दिवस आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर चोवीस एप्रिल हा जो दिवस आहे हा पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवायचे चोवीस एप्रिल, या ठिकाणी वीस एप्रिल झालेला आहे, मिस्टेक आहे. तर चोवीस एप्रिल हा जो दिवस आहे हा पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. पंचायत राज हे नाव पंडित नेहरूंनी सुचवण्या म्हणजे त्यांनी सुचवलं होतं पंचायत राज म्हणून. दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ हा जो दिवस आहे हा पंचायत राज स्वीकारणारे राजस्थान हे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. आणि चोवीस एप्रिल हा जो दिवस आहे हा पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. पर्याय एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, रिडल्स इन हिंदुस्तान हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलं आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी पोलीस भरती आहे, पोलीस भरतीमध्ये जे इतिहासातील महत्त्वाचे पुस्तक आहेत आणि त्यांची लेखक आहेत तर त्यावर इम्पॉर्टंट प्रश्न विचारले जातात. तर रिडल्स इन हिंदुस्तान हे जे पुस्तक आहे हे कोणी लिहिलेलं आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं पुस्तक आहे रिडल्स इन हिंदुस्तान, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. पहा कोणाचं पुस्तक आहे riddles in Hindustan? Doctor Babasaheb Ambedkar यांचं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अजून जी काही महत्त्वाची पुस्तकं आहेत ते कोणते कोणते आहेत? Caste in India, the Untouchables, Thought on Pakistan, Ranade, Gandhi व जिन्ना, शूद्र कोण होते, Buddha and his Dhamma, the problem of rupee या जातीव्यवस्थेचं निर्मूलन ही जी आहेत यांची महत्त्वाची पुस्तकं देखील आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त आपल्याला विचारलेलं जाणारं पुस्तक आहे पहा Caste in India, Thoughts on Pakistan, Riddles in Hindustan, Buddha and his Dhamma हे जे आहेत पुस्तकं हे आपल्याला नेहमी त्यांचे विचारले जातात. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं संपूर्ण नाव डॅश असं होतं. पहा या ठिकाणी आपल्याला दोन मित्रांनो प्रश्न पडू शकतात. तर ग्रामगीता कोणी लिहिली? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिलेली आहे. या ठिकाणी आपल्याला विचारले की त्यांचं संपूर्ण नाव काय होतं, तर संपूर्ण नाव होतं पहा माणिक बंडोजी इंगळे, म्हणजेच पर्याय एक लक्षात ठेवा, पूर्ण नाव माणिक बंडोजी इंगळे. त्यांचा जन्म यावली या ठिकाणी झाला, जिल्हा अमरावती आहे. कधी झाला? तीस एप्रिल एकोणीसशे नऊला. मृत्यू त्यांचा गुरुकुंज आश्रम या ठिकाणी झाला, जिल्हा अमरावती, अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्टला. भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत जी आहे ही पदवी बहाल केली होती. संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा महत्त्वाचा एक प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. कधी कधी आपल्याला प्रश्न विचारला जातो की राष्ट्रसंत ही जी पदवी आहे किंवा हे जे नाव आहे हे कोणी दिलं, तर भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत नावाची पदवी दिलेली होती. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, ऑलिव्ह रिडले कासव ही प्रजाती संवर्धनासाठी ओळखली जाणारे सागरी गाव खालीलपैकी कोणता आहे? पहा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्सवरती विचारला होता. ऑलिव्ह रिडले कासव प्रजाती संवर्धनासाठी ओळखलं जाणारं सागरी गाव कोणतं आहे? तर ते गाव आहे पहा वेळास या नावाचं. पर्याय क्रमांक तीन. तर लक्षात ठेवा, ऑलिव्ह रिडले कासव जे आहे हे समुद्रात मुबलक प्रमाणात आढळतं. ही जी प्रजाती आहे I U C N याच्या तांबड्या यादीमध्ये किंवा एक प्रकारे आपण रेड लिस्टमध्ये म्हणू शकतो, तर ती समाविष्ट आहे. अंडी घालण्यासाठी ही जी कासवं आहे ती समुद्रापासून किनाऱ्यावर येतात किंवा समुद्रातून किनाऱ्यावरती येतात. आणि कोणतं गाव आहे ते वेळास हे गाव आहे. ऑप्शन तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? पहा रेगूर मृदा कोणत्या प्रदेशामध्ये आढळते? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, दख्खनचे पठार हे जे आहे या ठिकाणी पहा रेगूर मृदा जी आहे ही मोठ्या प्रमाणात आढळते. मुख्यतः ही जी आहे ही बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासून तयार झालेल्या काळ्या मातीला रेगूर मृदा असं म्हणतात. पहा भूगोलावरची महत्त्वाची डेफिनेशन आहे. तर रेगूर मृदा कशाला म्हटलं जातं की बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासून ती तयार होते, ती काळी जमीन असते, तिला म्हटलं जातं रेगूर मृदा. आणि काळ्या मृदेमध्ये पाणी ओलावा म्हणजे पाण्याचा जो ओलावा आहे तो धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती जास्त असते, कारण या मृदेमध्ये चुनखडीचं प्रमाण हे जास्त असतं. यामध्ये काळा रंग जो आहे तो फेरस मॅग्नेटमुळे येतो. लक्षात ठेवा, काळी मृदा, कापसाची काळी मृदा आणि रेगूर मृदा असं तिला देखील म्हटलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. तर दख्खनच्या पठारावरती ही मोठ्या प्रमाणात आढळून येते. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतातील पहिली रेल्वे दिनांक सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी कोणत्या ठिकाणी धावली होती? पहा तारीख देखील दिलेली आहे. आपल्याला यावरती प्रश्न विचारला होता की भारतातील पहिली रेल्वे कोणत्या वर्षी धावली, तर त्याचं वर्ष आहे अठराशे त्रेपन्न या वर्षी. या ठिकाणी आपल्याला डेट सुद्धा दिली आहे सोळा एप्रिल सोळा चार अठराशे त्रेपन्न साली.
तर ही जी रेल्वे आहे ही बोरीबंदर ते ठाणे या दोन ठिकाणाहून धावणी होती. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचं, यावरती सर्वात महत्त्वाचे पॉइंट्स कधी धावली तर अठराशे त्रेपन्न या वर्षी मुंबई ते ठाणे किंवा बोरीबंदर ते ठाणे या दरम्यान पहिली रेल्वे धावली होती. तिला तीन इंजिन जोडण्यात आले होते. इंजिनांचे नाव देखील दिले आहेत, सिंध, साहिब आणि सुलतान. विद्युत रेल्वेची जी सुरुवात आहे ही मुंबईमध्ये झाली एकोणीसशे पंचवीस साली. कोकण रेल्वेची सुरुवात जी आहे ती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सुरू झाली आणि अंतर जे आहे त्याचं सातशे छप्पन्न किलोमीटर एवढं आहे. भारतामध्ये कोलकाता या ठिकाणी मेट्रो रेल्वेची सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवा, भारतामध्ये सर्वात आधी मेट्रो रेल्वे जी आहे ही कोलकाता या ठिकाणी होती आणि बोरीबंदर ते ठाणे अठराशे त्रेपन्न पहिली रेल्वे धावली होती. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, अरवली पर्वत रांगामध्ये सर्वाधिक उंचीचं शिखर खालीलपैकी कोणतं आहे? तर अरवली पर्वतरांग जे आहे त्यामध्ये सर्वात उंच असणारं शिखर आहे पहा गुरु शिखर. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. कळसुबाई जे आहे पहा हे सोळाशे सेहेचाळीस मीटर हे महाराष्ट्र राज्य राज्यामध्ये आहे. जर आपल्याला यावरती जिल्हा विचारला तर नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्याच्या बॉर्डरवरती आहे, पण कळसुबाई शिखर जे आहे ते अहमदनगर या जिल्ह्यामध्ये येतं. सह्याद्री धूपगड जे आहे हे तेराशे पन्नास मीटरचं शिखर आहे. अन्नईमुडी सव्वीसशे पंच्याण्णव मीटर आहे. पश्चिम घाटचा दोडाबेट्टा जो आहे तो सव्वीसशे सदतीस मीटर इतका आहे आणि अरवली पर्वत जे आहे या रांगामध्ये सर्वात उंच शिखर आहे गुरु शिखर. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, सतीबंदीचा कायदा अठराशे एकोणतीसला कोणत्या गव्हर्नर जनरलने संमत केला होता? प्रश्न मित्रांनो हा महत्त्वाचा आहे. पहा एम पी एस सी मध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख हा भरपूर वेळा करण्यात आलेला आहे. तर सतीबंदीचा कायदा जो आहे तो कोणत्या वर्षी संमत केला होता? अठराशे एकोणतीसला. कोणी केला? विल्यम बेंटिंक यांनी तो संमत केला होता. लक्षात ठेवा, सतीबंदीचा कायदा अठराशे एकोणतीसला संमत कोणी केला? विल्यम बेंटिंक यांनी. गव्हर्नर जनरल होते ते, त्यांनी केला होता. तर विल्यम बेंटिंक यांचा जो कार्यकाळ आहे तो आहे अठराशे अठ्ठावीस ते अठराशे तेहतीस, बंगालचा शेवटचा गव्हर्नर जनरल. आणि भारताचा पहिला गव्हर्नर कोण होता? तर अठराशे तेहतीस मध्ये होता. सती प्रथा बंदी कायदा जो आहे अठराशे एकोणतीसचा, शिक्षणाचा झिरपता सिद्धांत लागू त्यांनी केला होता. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, प्रधानमंत्री यांनी दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी मुंबई ते सोलापूर या नव्या कोणत्या रेल्वेचं उद्घाटन केलं आहे? प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा मित्रांनो, करंट अफेअर्स दोन हजार तेवीस वरचा आधारित हा प्रश्न आहे. तर प्रधानमंत्री कोण आहेत? नरेंद्र मोदी यांनी दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला मुंबई ते सोलापूर या दरम्यान एक रेल्वेचं उद्घाटन केलं आहे. तर ती रेल्वे कोणती आहे? तर ती आहे पहा वंदे भारत रेल्वे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहिली वंदे भारत रेल्वे जी आहे ही दिल्ली ते वाराणसीमधील आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या रेल्वेचं उद्घाटन केलं त्यांनी? सोलापूर ते मुंबई, मुंबई ते सोलापूर या ठिकाणी वंदे भारतचं. पर्याय दोन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, पुढील शब्दाचा समास ओळखायचा आहे. शब्द आहे दररोज, तर दररोज या शब्दाचा समास काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा मित्रांनो पर्याय क्रमांक चार, तर अव्ययीभाव समास आहे तो दररोज. लक्षात ठेवायचं आहे, अव्ययीभाव समास काय असतो? तर अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद जे आहे ते प्रधान असतं, म्हणजे पावलोपावली, यथाशक्ती, क्षणोक्षणी, म्हणजे तसं प्रत्येक दिवशीच म्हणजे दररोज. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील दहशतवाद व इतर घातपात विरोधी तयार करण्यात आलेल्या विशेष पथकाचं नाव काय आहे? पहा, प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे, पोलीस डिपार्टमेंटवरती आधारित असा हा प्रश्न आहे. तर दलामध्ये आपल्या म्हणजे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये दहशतवाद व इतर घातपात विरोधी तयार करण्यासाठी आलेलं एक पथक आहे, तर त्या पथकाचं नाव काय आहे? तर त्या पथकाचं नाव आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर फोर्स वन हे जे आहे हे त्या पथकाचं नाव आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक मुंबईतील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे स्मारक आहे, मोठं स्मारक होणार आहे मुंबईमध्ये, तर ते कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर इंदू मिल या ठिकाणी ते प्रस्तावित करण्यात आलेलं आहे, जे की दादर या ठिकाणी आहे. आणि या स्मारकाचं काम जे आहे हे दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होण्याचं लक्ष जे आहे ते सरकारने देखील दिलं होतं. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल इंदू मिल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, कोसला या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा, कोसला प्रसिद्ध कादंबरी जी आहे त्याचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर भालचंद्र नेमाडे यांनी लिखित कादंबरी आहे पहा ही कोसला. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, संत एकनाथ महाराज यांची समाधीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? संत एकनाथ महाराज यांचं जे समाधीस्थळ आहे ते आहे पहा पैठण या ठिकाणी. आपल्याला जर कधी कधी जिल्हा विचारला जातो पहा मित्रांनो, आणि जिल्हा आपल्याला गेल्या वर्षी औरंगाबाद म्हणून असा विचारण्यात आला होता, पण या वर्षी औरंगाबाद हे नाव नाही तर छत्रपती संभाजीनगर असं नाव जे आहे हे सध्या औरंगाबाद या जिल्ह्याचं ठेवण्यात आलं आहे, छत्रपती संभाजीनगर. आणि हे जे आहे हे पैठण, लक्षात ठेवा, पैठण येतं छत्रपती संभाजीनगरमध्ये. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. समाधीस्थळ कोठे आहे एकनाथ महाराजांचं? पैठण या ठिकाणी. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, डॅश हे तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायन आहे. पहा, तंबाखूमध्ये हानिकारक जे केमिकल आढळतं तर ते केमिकल कोणतं आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर निकोटीन हे जे आहे हे तंबाखूमध्ये आढळणारं हानिकारक रसायन आहे. कारण मित्रांनो हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता पहा आरोग्य भरतीमध्ये सुद्धा दोन हजार एकवीसच्या हाच प्रश्न आपल्याला झेडपी दोन हजार एकोणवीसमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. निकोटीन हे जे आहे हे तंबाखूमध्ये आढळणारं एक हानिकारक केमिकल आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या अवयवाला होतो? कावीळ हा जो आजार आहे हा होतो पहा यकृताला. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. हा प्रश्न देखील आपल्याला आरोग्य विभागामध्ये विचारण्यात आला होता. तसेच हा प्रश्न आपल्याला सहा वेळा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, कावीळ हा जो रोग आहे हा मानवी शरीरातील यकृताला होणारा आजार आहे. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न जे की आपल्याला पुणे लोहमार्ग पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते. तर या पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओ जे आहे पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मिळवण्यासाठी पहा marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी देखील त्याला जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.